नाईक मराठा मंडळ मुंबई निर्मित गुरुवर्य गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर पूर्वार्ध डॉक्युमेंटरी निर्मिती नाईक मराठा मंडळ मुंबई.
इतिहासात काहींना झुकते माप मिळते तर काहींवर अन्याय होतो. हीच बाब महाराष्ट्राचे वाङ्मय महर्षी गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर यांच्या संदर्भात घडली. गुरुवर्य केळुसकर हे मराठीतील मोठे विचारवंत, विख्यात चरित्रकार, विवेकवादी पत्रकार, वक्ते, सामाजिक नेते आणि कामगारांचे कैवारी असं हे अष्टपैलू व्यक्तिमत्व महाराष्ट्रात अठराव्या शतकात उदयास आलं. गुरुवर्य केळुसकरांनी सन अठराशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे पस्तीस या कालखंडात तेवीसहून अधिक ग्रंथ लिहिले. यामध्ये मराठी भाषेत संत तुकाराम महाराज, गौतम बुद्ध तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे पहिले चरित्र आणि विशेष म्हणजे लोकमान्य टिळक यांच्या अगोदर एकोणीसशे दोन साली भगवद्गीता लिहिली. विविध चरित्र लिहिणारे गुरुवर्य केळुसकर हे समाजात उपेक्षित राहिले व त्यांची ग्रंथसंपदा दुर्लक्षित राहिली. गुरुवर्य यांची ओळख व ग्रंथसंपदेची समाजाला माहिती व्हावी अशी कल्पना साहित्यिक व कवी स्वर्गीय सतीश क कालसेकर व साहित्यिक बाबा भांडसाहेब यांना सुचली व त्यानंतर श्रीयुत भांडसाहेब हे साहित्य व संस्कृती मंडळाचे अध्यक्ष असताना त्यांनी राज्य शासनामार्फत बारा खंड तयार करून घेतले. यासाठी नाईक मराठा मंडळाचाही सहभाग आहे. गुरुवर्य केळुसकर यांचा विविध सामाजिक संस्थांमध्ये सहभाग होता. त्यांनी एकोणीसशे सव्वीस साली नाईक मराठा मंडळाची स्थापना केल्यामुळे ते मंडळाचे संस्थापक अध्यक्ष होते. त्यांची ग्रंथसंपदेच्या माध्यमातून ओळख झाली असली तरी त्यांची अधिकची माहिती ओळख होण्यासाठी नाईक मराठा मंडळ माहितीपट समाजासमोर प्रदर्शित करीत आहे.
डॉक्युमेंटरी निर्मिती नाईक मराठा मंडळ मुंबई.
महाराष्ट्राचे वाङ्मय पुरुष अशी इतिहासाने ज्यांची दखल घेतली त्या गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर यांचा जीवन परिचय करून देणारा माहितीपट समस्त महाराष्ट्रासाठी सादर करताना नाईक मराठा मंडळ मुंबई या संस्थेला अतिशय आनंद आणि अभिमान वाटत आहे. नाईक मराठा मंडळ मुंबई या संस्थेची स्थापना स्वतः गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर यांनी केली. गुरुवर्यांनी बहुजन समाजाच्या मागासवर्गीयांच्या उद्धाराची चळवळ विविध मार्गातून राबवली. गुरुवर्यांनी सांगून ठेवलेला हाच गुरुमंत्र प्रमाण मानून नाईक मराठा मंडळ मुंबई ही संस्था गेली दहा शंभर वर्ष बहुजनांच्या उद्धारासाठी कार्यरत आहे.
गुरुवर्य यांची अफाट वाङ्मय निर्मिती आणि त्यांचे कार्य समाजासमोर आणतानाच त्यांचे विचारांची प्रेरणी करण्याचे काम नाईक मराठा मंडळ मुंबई ही संस्था सातत्याने करीत आली आहे. याशिवाय शैक्षणिक शिष्यवृत्ती, सरस्वती पूजा योजनेअंतर्गत गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या दत्तक घेणे, निराधार महिलांना आर्थिक मदतीचे वाटप, गरीब व दुर्धर आजार पी आजाराने पीडितांना वैद्यकीय मदत, गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिकांचे वाटप, वधूवर सूचक केंद्र अशा अनेक माध्यमातून नाईक मराठा मंडळ मुंबई कार्यरत आहे. आजचे सध्याचे इंटरनेट युग लक्षात घेऊन गुरुवर्यांचे प्रेरणादायी जीवनचरित्र जगात कुणालाही कुठूनही एका क्लिकवर उपलब्ध असावे या हेतूनेच गुरुवर्यांवरील डॉक्युमेंटरी इंटरनेटवर कायमस्वरूपी उपलब्ध करण्याचे नाईक मराठा मंडळाने ठरवले आणि त्यातूनच गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर या माहितीपटाची निर्मिती आम्ही सादर करीत आहोत. या माध्यमातून गुरुजींचे आचारविचार, त्यांची लेखन संपदा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल असा नाईक मराठा मंडळ मुंबई या संस्थेच्या कार्याध्यक्ष या नात्याने मला विश्वास वाटतो.
डॉक्युमेंटरी निर्मिती नाईक मराठा मंडळ मुंबई.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मराठीतले विस्तृत चरित्र गुरुवरांनी लिहिलं. त्यानंतर बऱ्याच जणांनी शिवचरित्र लिहिलेलं आहे, परंतु ज्या ज्या वेळेला शिवाजी महाराजांच्या जीवनाबद्दल कोणती कंट्रोवर्सी निर्माण होते त्या त्यावेळी गुरुवरांनी लिहिलेलं शिवचरित्र रेफर केलं जातं, हे विशेष. तसेच गुरु गुरुवरांनी गौतम बुद्ध, संत तुकाराम ह्यांचे पण चरित्र मराठीमध्ये लिहिलेलं आहे. डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकर त्यांना गुरुस्थानी मानावायचे. त्यांना गुरुवर्य ही पदवीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली विशेष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु राहिलेल्या गुरुवर्य केळुसकरांचा वारसा आम्हाला लाभलेला आहे. ह्याचा आम्हाला मला नातू म्हणून आणि समस्त केळुसकर परिवारांना फार अभिमान वाटतो. दुर्दैवाने गुरुवरांच्या मृत्यूनंतर सुद्धा जवळजवळ शंभर वर्ष त्याने लिहिलेली लेखन कामगिरी उपेक्षित राहिली होती. दोन हजार पंधरा ते अठराच्या दरम्यान महाराष्ट्र राज्य साहित्य साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष, तत्कालीन अध्यक्ष श्री बाबा भांड यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्र व शासनाच्या वतीने गुरुवर्यांनी लिहिलेल्या एकोणचाळीसपैकी तेहतीस ग्रंथाचं पुनर्प्रकाशन त्यांनी महाराष्ट्र शासनाकडून करून घेतलं. त्या कामाबद्दल कामामध्ये त्यांना शिवाजी विद्या विद्या विद्यापीठाचे मराठीचे प्राध्यापक राजन गवस यांचं बरंच सहक सहकार्य लाभलं. गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर या डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून कायमस्वरूपी आंतरजालावर उपलब्ध करून दिल्याबद्दल गुरुवर्यांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र नाईक मराठा समाजाच्या कार्यकारी मंडळाचे पण मी आभार मानतो.
स्क्रिप्ट लेखन श्री सुनील वसंत सांगेलकर, कार्याध्यक्ष नाईक मराठा मंडळ मुंबई. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद बत्तीस अठ्ठेचाळीस एकेचाळीस. विशेष आभार श्री किरण नाईक, पत्रकार, मुंबई मंत्रालय. कार्यवाह नाईक मराठा मंडळ मुंबई. संयोजक विजय शेट्टी कणकवली. संयोजन राजा दळवी, kokannow. बहुजनांचा इतिहास पुरुष म्हणून ज्यांची दखल इतिहासाला नव्याने घ्यावी लागत आहे असे गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर, कोकणातील वेंगुर्ले केळूस गावचे सुपुत्र. छत्रपती शिवराय या युगपुरुषाचं मराठीतील पहिलं आधारभूत मोठं चरित्र लिहिणारे गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर हे बहुजन समाजातले प्रज्ञावंत लेखक. विख्यात चरित्रकार डॉक्टर धनंजय कीर यांनी म्हटल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी राजांचं पहिलं मोठं चरित्र जसं गुरुवर्यांनी लिहिलं, तसंच गौतम बुद्ध आणि संत तुकाराम यांचे पहिले चरित्रकारही गुरुवर्य कृष्णराव केळुसकरच होत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अनुयायांसह एकोणीसशे छप्पन्न साली नागपूर येथे बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि बौद्ध धम्मच का स्वीकारला याबाबत याचं श्रेय दस्तूर खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांना दिलं आहे. आपल्या बुद्ध आणि त्याचा धम्म या इंग्रजी पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं आहे की गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांनी मला माझ्या शाळकरी वयात गौतम बुद्धाचे चरित्र हे मराठी भाषेतलं पहिलं चरित्र जे गुरुवर्यांनी स्वतः लिहिलं होतं ते मला भेट दिलं. गुरुवर्यांच्या या पुस्तकामुळे मी बुद्धाकडे वळलो. बुद्ध आणि त्याचा धम्म यात रस घेण्याची माझी सुरुवात गुरुवर्यांच्या या पुस्तकामुळे झाली. लोकमान्य टिळकांचा गीता रहस्य एकोणीसशे पंधरा साली प्रसिद्ध झाला, तर गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांचा गीतेवरील ग्रंथ त्याआधी म्हणजे एकोणीसशे दोन मध्ये प्रसिद्ध झाला होता. टिळकांचं गीता रहस्य हे सूर्यासारखं तेजस्वी, तर गुरुवर्य कृष्णराव केळुसकरांची श्रीमद भगवद्गीता ही चंद्रासारखी शीतल होय असं वर्णन समीक्षकांनी केलं आहे. गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांनी स्थापन केलेली नाईक मराठा मंडळ मुंबई आजही महाराष्ट्र आणि गोव्यात हिरिरीने शंभर वर्षे समाज बांधवांसाठी विविध सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मदत देत आहे. सामाजिक चळवळीचा गुरुवर्य केळुसकरांचा वारसा पुढे चालवित आहे. एकोणीसशे चौतीस साली मुंबई येथे भरलेल्या मराठी साहित्य संमेलनाचे गुरुवर्य कृष्णराव केळुसकर हे अध्यक्ष होते. एका प्रदीर्घ कालखंडावर ज्यांनी महाराष्ट्राचे वाङ्मय महर्षी म्हणून मोहर उमटवली ते लेखक, विचारवंत, सामाजिक सुधारणा चळवळीतील अग्रणी, बहुजनांचे गुरुवर्य ठरलेल्या कृष्णराव केळुसकरांनी लेखनास प्रारंभ केला तो काळ किती कठीण होता ते पहा. अठराशे पंच्याऐंशीचा तो ऐन ब्रिटिश आमदानीतला सुमार.
धनंजय कीर संपादित गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांचे चरित्र व आत्मचरित्र या पुस्तकात नितीन रेंढे यांनी प्रस्तावनेत म्हटल्याप्रमाणे ती त्या काळाने इंग्रजी विद्येच्या संस्कारातून आधुनिकतेचा तोंडवळा धारण केलेला असला तरी तिच्या पोटात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जात वर्णवादी जाणीवेचं अबाधित वर्चस्व होतं. दादोजी पांडुरंग, बाबा पद्मनजी, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासारखे तुरळक लेखक वगळता ब्राह्मणेतर समाजातले नावारूपाला आलेले लेखक मराठीत नव्हते. पद्मनजी, महात्मा ज्योतिराव फुले यांनीही ब्राह्मण समाजाची चिकित्सा केली म्हणून तत्कालीन प्रस्थापित व्यवस्थेने त्यांना बाजूला टाकलं होतं. लेखकाची भाषा देखील ब्राह्मणी वळणाची असली पाहिजे असं मानणारा तो काळ होता. अशा वातावरणामध्ये अठराशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या सुमारास लेखनास सुरुवात करून वाङ्मय महर्षी म्हणून काळाने दखल घ्यावी इतकी मोठी साहित्य निर्मिती बहुजन समाजातील गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांनी केली, हा भीमपराक्रम नव्हे काय? कोकणातील अखंड रत्नागिरी जिल्ह्यातील केळूस, तालुका वेंगुर्ला गावातील एक मुलगा अठराशे सत्तर साली मुंबईला जातो. अंगभूत गुणाने, चिकाटीने शिक्षक, संपादक, चरित्रकार, अनुवादक, इतिहासकार, सामाजिक चळवळी म्हणून प्रत्येक क्षेत्रात आपलं स्थान बहुजन समाजाचा हा सुपुत्र निर्माण करतो. परंतु ग्रंथलेखन वा ग्रंथव्यवहार हा विशिष्ट प्रस्थापितांचा विषय होय. बहुजन समाजाचे तेथे काम नाही. अशा समाजात प्रस्थापित व्यवस्थेने रुजविलेल्या न्यूनगंडामुळे महाराष्ट्राचा हा वाङ्मय महर्षी त्यांच्या मृत्यूनंतरही जवळपास ऐंशी वर्षे दुर्लक्षित राहतो. त्याच्या ऐतिहासिक कामगिरीची परवड होत राहते. हा दैवदुर्विलासच नव्हे काय? अखेरीस गुरुवर्य कृष्णराव केळुसकरांनीच एकोणीसशे सव्वीस मध्ये स्थापन केलेल्या नाईक मराठा मंडळ मुंबईच्या माध्यमातून नाईक मराठा समाजातील शिक्षण घेतलेल्या पिढ्या एकत्र येतात. गुरुवर्यांच्या कामाचे आणि कार्याचे दस्तऐवजीकरण करतात. गुरुवर्य कृष्णराव केळुसकरांच्या पुस्तकाचं पुनर्प्रकाशन शासनाच्या माध्यमातून विशेषतः महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष बाबा भांड यांच्या पुढाकारातून घडवून आणतात आणि बहुजन समाजातील डोंगरा एवढं कार्य केलेल्या या महाराष्ट्र वाङ्मय महर्षीचं काम प्रकाशात येतं.
गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर हे गेल्या शतकातील महान चरित्रकार आहेत. गुरुजींनी आतापर्यंत एकोणचाळीस ग्रंथ लिहिले. या विषयातील ते प्रकांड पंडित होते. हे बहुजन समाजाच्या वाङ्मय महर्षीची महाराष्ट्राने अनेक वर्षे उपेक्षाच केली. मी जेव्हा महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचा अध्यक्ष होतो आणि गुरुजींच्या पूर्वप्रकाशित साहित्यांचा अभ्यास करत होतो, त्यावेळेस मी ठरवलं की गुरुवर्य केळुसकरांचं समग्र वाङ्मय महाराष्ट्र शासनाने साहित्य संस्कृती मंडळाच्या तर्फे प्रकाशित करावं आणि ते काम मी माझे मित्र राजन गवस यांच्याकडे सोपविलं.
हे काम, गुरुजींचं काम हे एका बहुजन समाजाच्या वाङ्मय महर्षीची महाराष्ट्राला ओळख करून देणं हा माझ्या कर्तव्य साधनेचा एक मोठा भाग होता. माझ्या आयुष्यातील एक समाधानाचं आनंद काम आनंदाचं काम होतं आणि यातून गुरुवर्य केळुसकरांची ओळख महाराष्ट्राला झाली. हे खूप महत्त्वाचे काम झाले आहे.
इतिहासातील व्यवस्थेने केलेली घोडचूक दुरुस्त होऊ पाहते आहे. या निमित्तानेही हा एक इतिहासच घडतोय असं म्हणावं लागेल. गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर यांचा जन्म तत्कालीन अखंड रत्नागिरी जिल्हा तालुका वेंगुर्ला मधील केळूस या गावी वीस ऑगस्ट अठराशे साठ रोजी झाला. सावंतवाडीत आताचं ख्यातनाम आर पी डी हायस्कूल आहे ना, त्याचं पूर्वीचं नाव सावंतवाडी इंग्लिश स्कूल होतं. या सावंतवाडी इंग्लिश स्कूलमध्ये म्हणजे आताच्या आर पी डी हायस्कूलमध्ये गुरुवर्यांचं प्राथमिक शिक्षण झालं. त्यानंतर वडिलांसमवेत गुरुवर्य मग मुंबईला आले. गुरुवर्यांचे वडील अर्जुन हे दशावतारी कलावंत होते. वेंगुर्ल्याच्या आजगावकर दशावतारी मंडळींच्या दशावतारात स्त्री अभिनय ते करीत. गुरुवर्यांचे वडील काही दिवस सावंतवाडी संस्थानाच्या सरकारवाड्यात तर काही काळ बेळगाव येथील पोलिसात नोकरीला राहिले होते. त्यानंतर अर्जुन केळुसकर मुंबई पोलिसात सेवेला राहिले. मुंबईत आपले चुलते बापूजी यांच्या वसई येथील घरी अर्जुन केळुसकरांनी आपली पत्नी आणि गुरुवर्य अर्थात कृष्णराव यांना आणलं. मोफत शिक्षण ब्राह्मणांच्या मुलांनाच मिळावं, कुणबटांना कोणी सांगितलं आहे इंग्रजी शिकायला, असं विचारणाऱ्या तिथल्या केशवराव नामक शिक्षकाला कृष्णराव या विद्यार्थ्याबद्दल सांगताना अमरचंदवाडी प्रशालेचे थोर मनाचे विवेकवादी मुख्याध्यापक कृष्णशास्त्री गोडबोले म्हणाले होते, या मुलास मी चांगला ओळखतो. सगळ्या वर्गात कवितांचा अर्थ लावण्याच्या आणि पुराणातल्या कथा सांगण्याच्या बाबतीत त्याच्या इतका हुशार दुसरा कुणीही नाही. याच कृष्णशास्त्री गोडबोले यांनी विशेष लक्ष दिल्याने कृष्णरावांना शिष्यवृत्ती पुढे चालू राहिलीच, परंतु गणित, कविता, संस्कृत, व्याकरण, मराठी व इंग्रजी या विषयात विद्यार्थी दशेत कृष्णराव पारंगत झाले. कृष्णशास्त्री गोडबोले या शिक्षकांमुळे अभ्यासक्रमातील शिक्षणाबरोबरच धर्म आणि नीती यांची उदात्त आणि विवेकशुद्ध तत्वे विद्यार्थी असलेल्या कृष्णरावांच्या मनी बिंबली. स्वर्ग आणि नरक आहे असं मानणं केवळ खोटं आहे. पेटीत एखादी वस्तू कोणी ठेवली असून ती ज्यांना मुळीच माहीत नाही त्यांनी केवळ कल्पनेनं तिची नावं सांगावी, तसाच प्रकार ईश्वरी स्वरूपाविषयी आहे. देहातील आत्मा निघून गेल्यावर तो भूतयोनीस जाऊन संचार करीत असतो असं मानणं निराधार आहे. अज्ञानी लोकांना भेडसावण्यासाठी देव आणि भूतं मानण्यात आली आहेत. एखाद्या भंगी नीतीने वागत असला तर तो शुचिर्भूत म्हणवणाऱ्या धर्मपोध्यायांपेक्षा मला अधिक मान्य आणि आदरणीय असेल, अशी शिकवण थोर मनाचे विवेकशाली मुख्याध्यापक कृष्णशास्त्री गोडबोले देत असत.
त्यांच्या विचारांचा सखोल संस्कार विद्यार्थी असलेल्या कृष्णराव केळुसकर यांच्यावर घडला आहे. कृष्णशास्त्री गोडबोले या थोर सत्पुरुषाचा मी अक्षरशः ऋणी आहे, असं गुरुवर्य कृष्णराव केळुसकरांनी आपल्या आत्मचरित्रात लिहून ठेवलं आहे. कृष्णराव यांचा वर्गात नेहमी पहिला क्रमांक असे. आंग्लो व्हर्नाक्युलर शाळेत शिकत असताना रोज संध्याकाळी ठाकूरद्वाराच्या देवळातील पुराण श्रवणाचाही कृष्णरावांच्या मनावर संस्कार झाला. तालीमखान्यात सूर्यनमस्कार तसंच कुस्तीचीही नियमित तालीम कृष्णराव करीत. कृष्णरावांचं शिक्षण मॅट्रिक्युलेशन पर्यंत झालं, पण अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत आणि निव्वळ गुणवत्तेच्या जोरावर वडील अर्जुन केळुसकर यांची मुंबईतही गरिबीची परिस्थिती होती. फी भरण्याची ऐपत नाही. अंगभूत हुशारीने मिळालेल्या शिष्यवृत्तीवरच कृष्णरावांचं शिक्षण झालं. प्रेक्षक हो, बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांची गोष्ट तुम्हास माहिती असणार. मूळ नाशिक जिल्ह्यातील असलेले सयाजीराव हे दत्तक पुत्र म्हणून निवडले जाऊन बडोद्याचे राजा बनले. बडोदा संस्थानासाठी दत्तक पुत्र निवडायचा होता, तेव्हा सयाजीरावांना विचारण्यात आलं, तू येथे कशासाठी आला आहेस? लहान असलेल्या सयाजीरावांनी प्रश्नकर्त्याच्या नजरेस नजर देत आत्मविश्वासानं सांगितलं, मी येथे राजा बनण्यासाठी आलो आहे. सयाजीरावांच्या या बाणेदार उत्तरामुळे दत्तकपुत्र म्हणून त्यांची निवड होऊन ते बडोद्याचे राजे बनले. प्रेक्षक हो, इतिहासही पहा कसा कधी कधी किती चमत्कृतीजन्य असतो ते. राजा बनलेले सयाजीराव नंतर चिकाटीने शिकलेच आणि शिक्षणाच्या आणि प्रशासनाच्या अनुभवातून पुढे सुशासनाचं उत्तम उदाहरण म्हणून जगासमोर आले. कृषी संस्कृतीत जन्मलेल्या याच सयाजीराव गायकवाड आणि गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांची पुढं कधीतरी नियतीनं गाठ घडवून आणली. रयतेच्या शिक्षणाचं महत्त्व ओळखून याच तरुण राजानं जगभरातील उत्तम साहित्य आणि इतिहास देशी भाषेत सर्व रयतेला उपलब्ध व्हावा यासाठी राज्यात स्वतंत्र भाषांतर शाखा निर्माण केली. याच सयाजीराव गायकवाड यांच्या कानी पुढे गुरुवर्य कृष्णराव केळुसकरांची ख्याती आली. या तरुण राजांनी गुरुवर्य यांची परीक्षा घेतली आणि खुश होऊन स्वतंत्र भाषांतर ग्रंथमालेतल्या महत्त्वपूर्ण ग्रंथाची जबाबदारी गुरुवर्य कृष्णराव केळुसकरांवर सोपविली. सयाजीराव आणि गुरुवर्य कृष्णराव यांच्या आयुष्यातील चमत्कृती तर पहा. प्रेक्षक हो, हेच कृष्णराव. घरची गरीब परिस्थिती, फी भरायची ऐपत नाही. हुशारीच्या बळावर मिळालेल्या फी माफी अथवा शिष्यवृत्तीवरच शिक्षण कधी या शाळेत तर कधी त्या शाळेत शिक्षण घेणारे विद्यार्थी दशेतील गुरुवर्य कृष्णराव यांना विल्सनच्या शाळेत नेण्यात आलं. त्या शाळेचे मुख्याध्यापक होते प्रिन्सिपल रेवंडर ब्लॅक. कृष्णराव शाळेच्या दारावर जाऊन उभे राहिले तेव्हा मुख्याध्यापक रेवंडर ब्लॅक साहेब यांनी बाहेर येऊन कृष्णरावांना मराठीत विचारलं, तुला काय पाहिजे आहे? त्यावर छोट्या कृष्णरावांनी इंग्रजीत ब्लॅक साहेबांना उत्तर दिलं, मला शाळेत शिकावयास यावयाचे आहे. अंगावर कपड्यांची चिरगुट झालेल्या कृष्णरावांच्या या उत्तरावर खुश होऊन ब्लॅक साहेबांनी कृष्णरावास आत नेलंच, पण इंग्रजी आणि अंकगणिताची छोटी परीक्षा घेऊन खुश होत सहावीच्या वर्गात कृष्णरावाला प्रवेश देत फी माफी सुद्धा करविली. मुंबईच्या नगरसेवक श्रीमंत जगन्नाथ शंकर शेठ यांसारख्या अनेक शिष्यवृत्ती मिळवून गुरुवर्यांचं शिक्षण झालं. कृष्णराव केळुसकरांनीच आपल्या आत्मचरित्रामध्ये हा प्रसंग नमूद केला आहे.
प्रेक्षक हो, बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड आणि गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांच्या आयुष्यातले हे दोन साम्य प्रसंग आणि पुढे भविष्यात दोघांची गाठभेट होऊन राजे सयाजीराजांनी याच कृष्णरावांकडून ग्रंथ भाषांतरे करविली, ही इतिहासातली चमत्कृतीच नव्हे काय? गुरुवर्यांना मॅट्रिक झाल्यानंतर नोकरी पाहणं भाग होतं. इस्रायलच्या शाळेत अत्यंत कमी पगारात काही काळ त्यांनी काम केलं. त्यानंतर गुरुवर्य ज्या शाळेत मॅट्रिक झाले त्याच शाळेत शिक्षक म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली. पंधरा नोव्हेंबर अठराशे शहाऐंशी रोजी त्यांना विल्सन हायस्कूलमध्ये मॅकिकन साहेबांनी तीस रुपये पगारावर नियुक्ती केली. त्या शाळेत थोड्याच दिवसात आदर्श शिक्षक म्हणून गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांनी ख्याती मिळवलीच, पण त्यासाठीही त्यांना त्या काळचा जणू शिरस्ताच असल्याने प्रस्थापितांच्या जातीय विरोधाचा सामना करावा लागला. गुरुवर्यांचे गणित, मराठी, संस्कृत आवडते विषय, पण इतिहास, भूगोल आणि विज्ञान या विषयातही अत्यंत पारंगत असल्याने गुरुवर्य कोणताही विषय कोणत्याही वर्गावर कोणत्याही वेळी शिकविण्यास तयार असत. गुरुवर्यांचं सखोल ज्ञान आणि अगाध बुद्धिमत्ता यानं व्यवस्थापक मंडळ प्रभावित होतं. शाळेच्या वयाच्या नियमानुसार पंचावन्नाव्या वर्षी निवृत्त होणं आवश्यक होतं, पण गुरुवर्य कृष्णराव केळुसकरांना आणखी तब्बल दहा वर्षे शाळेनं खास वाढवून दिली. अशा प्रकारे वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत शिक्षक म्हणून काम केल्यानंतर एकोणीसशे पंचवीस साली गुरुवर्य विल्सन हायस्कूलमधून निवृत्त झाले. ज्ञानार्जन, ज्ञानदान नि मागासवर्गीय आणि दलितांचा उद्धार हे कृष्णरावांनी आपलं जीवित कार्य ठरविलं होतं. त्यामुळे शाळेत शिकवून शिकवण्या करून ते आपला उरलेला प्रत्येक क्षण वाचण्याकरिता, प्रत्येक क्षण ज्ञानाचा कण टिपण्याकरिता सार्थकी लावत. आगगाडीतून प्रवास करताना मुंबईतील राणीचा बगीचा अर्थात आत्ताचं जिजामाता उद्यान, मुंबई विद्यापीठाची बाग, चर्नी रोड येथील बाग अशा ठिकाणी सुद्धा गुरुवर्य तासन तास वाचत बसलेले दिसत असत. कधी हातातील पिशवीमधून ग्रंथ बाहेर काढून ते वाचायचे आणि खिशातील वही काढून टिपणं काढताना दिसायचे. वाचन वाचन असा जप करीत अफाट वाचन तृष्णा तृप्त करण्यासाठी धडपडणारा हा कोणी आधुनिक ब्रह्मऋषीच असावा असं लोकांना वाटे, अशी नोंद गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांचे चरित्रकार धनंजय किरांनी गुरुवर्यांच्या चरित्रात करून ठेवली आहे. गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर यांच्या वाङ्मय निर्मितीवर एक दृष्टिक्षेप जरी टाकला तरी महाराष्ट्राचे वाङ्मय पुरुष ही गुरुवर्यांसाठीची उपाधी सिद्ध होते. फ्रान्सचा जुना इतिहास, तुकाराम बाबांचे चरित्र, सेनेका एपिक्टेटस यांची बोधवचने, गौतम बुद्धाचे चरित्र, उपनिषदे अर्थात सात उपनिषदांचे भाषांतर, श्रीमद भगवद्गीता, क्षत्रिय कुलावंत छत्रपती शिवाजी महाराज, निर्णयसागर, नीतिबोधमाला भाग एक, रावबहादूर एल्लप्पा बाळाराम, नीतिबोधमाला भाग दोन, नीतिबोधमाला भाग तीन, नीतिबोधमाला भाग चार, तुकाराम जावजी चौधरी यांचे चरित्र, क्षत्रिय कुलावंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र, The Life of Shivaji Maharaj, Founder of the Maratha Empire, Madhavrao Rokade यांचे संक्षिप्त चरित्र, क्षत्रिय कुलावंतस श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे संक्षिप्त चरित्र, श्रीमती जनाबाई रोकडे यांचे संक्षिप्त चरित्र, श्री गोविंद जनार्दन बोरकर तथा गजानन स्वामी ज्योतिषी यांचे चरित्र, गुणाजीराव धोंडबारा घुले यांचे चरित्र, विचारसंग्रह गुरुवर्य केळुसकर ग्रंथमाला, इसोबाच्या ग्रंथाचे स्पष्टीकरण. अठराशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे पस्तीस या काळातील गुरुवर्य केळुसकरांची ही विपुल साहित्य निर्मिती आहे. प्रेक्षक हो, सामान्य जातीचा माणूस म्हणून हेटाळणी वाट्याला आली असताना लेखन प्रांत हा बहुजनांचा नाही, त्यांनी रोजगार धंदाच करावा अशा प्रस्थापित शाही असलेल्या काळातही भव्य वाङ्मय निर्मिती गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांनी केली. विद्यार्थी दशेत आंबेडकरांना मदत मिळावी यासाठी महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्याकडे गुरुवर्य केळुसकर आणि दामोदर सावळाराम यंदे यांच्यामार्फत घेऊन गेले होते. गुरुवर्य कृष्णराव केळुसकर जर पुढारलेल्या जातीत जन्माला आले असते तर त्यांचे देव्हारे माजविण्यात आले असते, असे उद्गार गुरुवर्यांच्या चळवळीतील चाळीस वर्षे साथ दिलेले निकटचे सहकारी सी के बोले यांनी काढले होते. गुरुवर्य केळुसकरांमुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक अखिल भारतीय पुढारी मिळाला. केळुसकर आणि डॉक्टर आंबेडकर यांची ओळख झाली नसती तर डॉक्टर आंबेडकर कदाचित साध्या नोकरीतच राहिले असते, असं डॉक्टर आंबेडकर यांचे एक निकटचे सहकारी सीताराम शिवतरकर यांनी म्हटलं होतं. ग्रंथपरिणाम या दृष्टीनं पाहता कैलासवासी कृष्णराव अर्जुन केळुसकर यांची वाङ्मय सेवा अपार आहे. आपलं सर्व लेखन समाजहिताच्या बुद्धीनं त्यांनी केलं. कृष्णराव केळुसकर यांचे या देशावर उपकार आहेत, असं प्रतिपादन स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी कृष्णरावांविषयी करून ठेवलं आहे. बडोदा संस्थानाचे अधिपती श्रीमंत महाराज सयाजीराव यांनी इंग्रजीत प्रसिद्ध झालेल्या राष्ट्रकथा मालेतील बारा ग्रंथांचं मराठी भाषांतर करण्याचा प्रकल्प हाती घेतला. यासाठी मोठमोठ्या विद्वानांना बारा ग्रंथांचं काम त्यांनी दिलं होतं. त्यातील फ्रान्सचा जुना इतिहास हा गुरुजींचा ग्रंथ सर्व ग्रंथातून उत्तम ठरला. गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांचा क्षत्रिय कुलावंतस छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र हा ग्रंथ एकोणीसशे सात साली प्रसिद्ध झाला. या ग्रंथाच्या पस्तीस वर्षे अगोदर महात्मा ज्योतिराव फुले यांनी पोवाडा छत्रपती शिवाजी राजे यांचा हा ग्रंथ प्रकाशित केला होता. महात्मा फुल्यांनी शिवाजी महाराजांची समाधी शोधून तिच्यावरील दगड, धोंडे, गवत काढून ती साफसूफ केली होती. महाराष्ट्रातील एक नामवंत विद्वान म मो कुंटे यांनी राजा शिवाजी हे महाकाव्य तसंच अठराशे एकोणनव्वदमध्ये इतिहासकार व प्रकांड पंडित प्राध्यापक राजाराम शास्त्री भागवत यांनी शिवछत्रपतींचे चरित्र हा त्र्याऐंशी पृष्ठांचा छोटेखानी ग्रंथ प्रकाशित केला होता. तथापि केळुसकर कृत शिवचरित्र एवढं समग्र आणि सविस्तर शिवचरित्र तोपर्यंत कुणीही लिहिलेलं नव्हतं. हा इतिहास आहे. कृष्णरावांचा एकूणच दृष्टिकोन पूर्णपणे विज्ञानवादी आणि बुद्धिप्रामाण्यवादी होता. लेखनपटुत्वाप्रमाणे आणि अध्यापनातील प्रावीण्याप्रमाणे केळुसकरांचं वक्तृत्वही प्रभावी होतं.
त्यांची वाणी प्रवाही आणि विवेकी होती. गरिबांच्या, दलितांच्या न्यायाचा कैवार घेतल्याने पवित्र झालेली होती. महत्त्वाची गोष्ट अशी होती की त्यांची वाणी क्रियेविन वाचाळता नव्हती. गुरुवर्यांनी बहुजन समाजाच्या मागासवर्गीय यांच्या उद्धाराची चळवळ विविध माध्यमातून राबविली. विद्येत मागासलेल्या आणि मराठी भाषा बोलणाऱ्या मराठा, वाणी, भंडारी, कुणबी, तेलगू, आगरी, माळी, कोळी, वंजारी, शिंपी, तेली, गवळी, सुतार, लोहार, कुंभार, न्हावी वगैरे शेतकरी आणि कारागीर लोकांच्या आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय उद्धारासाठी अठराशे सत्त्याऐंशीमध्ये मराठा ऐकेच्छू समाज स्थापनेत गुरुवर्य यांचाही पुढाकार होता. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मुंबईतील सत्यशोधक समाजाच्या चळवळीत त्यांचा सहभाग होता. मराठा प्रॉव्हिडंट फंडचे सल्लागार आणि मार्गदर्शक गुरुवर्य केळुसकर होते. पुढे ते त्या संस्थेचे संचालक झाले. हिंदू मुसलमानात सलोखा निर्माण करणारी मराठा रिलीफ कमिटी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये, गरिबांच्या मुलांना शैक्षणिक मदत करणारी विद्याप्रसारक मंडळी, गोमंतक मराठा समाज, नाईक मराठा मंडळ, social service league, Buddha society, devadasi निर्मूलन चळवळ आदी अनेक संस्थांच्या स्थापना कार्यात गुरुवर्य केळुसकर कायम अग्रणी राहिले. अशा रीतीने विविध चळवळीत तीस पस्तीस वर्षे गुरुवर्य कृष्णराव केळुसकर यांनी योगदान दिले. आपल्या पदरी सामान्य जातीचा माणूस म्हणून आलेली हेटाळणी पचवून एका धर्मशास्त्र, समाजशास्त्र, नीतिशास्त्र, अर्थशास्त्र, तर्कशास्त्र, शिक्षणशास्त्र, मानसशास्त्र, भूगर्भशास्त्र आदी विषयांवर जगभरातील व्यासंग मिळवून बहुजन समाजाच्या उद्धारासाठी आयुष्य वेचणारे गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर दिनांक चौदा ऑक्टोबर एकोणीसशे चौतीस रोजी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी गुरुवर्यांनी देह ठेवला. चरित्रकार धनंजय कीर यांच्या शब्दातच सांगायचं तर शेतकरी आणि कामगारांच्या चळवळीची त्यांनी आयुष्यभर पाठराखण केली. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या तत्वाची शिकवण दिली. हा बुद्धिप्रामाण्यवादी प्रकांड पंडित, गौतम बुद्ध, तुकाराम महाराज, शिवाजी महाराज यांचा महान चरित्रकार, गीतेचा आणि बौद्ध धर्माचा तो भाष्यकार होता. जनी जनार्दन पाहणारा आणि मनशुद्धतया काय करीती माला असं मानणारा हा ऋषी तज्ज्ञ प्रज्ञावंत होता. गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर यांना नाईक मराठा मंडळ मुंबई आणि तमाम महाराष्ट्राच्या वतीने त्रिवार अभिवादन.